नमस्कार मित्रांनो, समोरील जे खोंड पाहताय मित्रांनो, दातावरती अवदात आहेत, दात आणखीन लावलेले नाही आहेत. शेती कामाला सर्व चालू आहेत, गाडीला चालू आहेत, मारायची खात्री संपूर्ण गॅरंटेड आहेत मित्रांनो. परंतु खोंडांचा पूर्ण व्हिडिओ ऐकल्याशिवाय फोन करत जाऊ नका व स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकल्याशिवाय कॉल करत जाऊ नका मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे. व्हिडिओ भरपूर असल्यामुळं काही माल जो विक्री झालेला बी आहे ते देखील मग लोक विचारतातच, मग ते मला कळत नाही नेमकं कोणत्या मालाविषयी विचारतात. मग थोडंसं स्क्रीनशॉट टाकून जर कॉल केला तर मला थोडंसं सोपं जातं मित्रांनो तुम्हाला माहिती देण्यासाठी आणि झटपट तुम्हाला माहिती मिळल्या जाते. व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलचे आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पेजवर पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करायला मात्र विसरू नका, शेअर करा.